नमस्कार यूट्यूब टू फॅमिली जेव्हा मनासारखं उत्तम काव्य वाचनात आले की मन खूप प्रसन्न होतं आणि त्या काव्यातून खूप काही शिकायला मिळतं अशीच खूप काही शिकून जाणारी कवी गुरु ठाकूर यांची कविता तुम्हाला ऐकवतो नेहमीच नसतं अचूक कुणी घड्याळ देखील चुकतं राव नेहमीच नसतं अचूक कुणी घड्याळ देखील चुकतं राव जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निष्ठून जातो हातून डाव जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव पडत जातात उलटे फासे घरासोबत फिरतात वासे पडत जातात उलटे फासे घरासोबत फिरतात वासे आधाराचे हातही मग होत जातात दिशे नासे अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये जेव्हा फोल ठरतात डावे कळत नाही कुठे जावे जेव्हा फोल ठरतात दावे कळत नाही कुठे जावे सगळी दारं मेटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे सगळी दारं मेटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे मग अचूक दिसते वाट बुडण्याआधी मिळतो काठ मग अचूक दिसते वाट बुडण्याआधी मिळतो काठ हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट म्हणून म्हणतो मन फक्त एकदा म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा मित्र सखा जीवल ग्यार स्वतःतच शोधून पहा मित्र सखा जीवल ग्यार स्वतःतच शोधून पहा धन्यवाद